नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारताचे संविधान, संविधान जनजागृती अभियान. संविधान जनजागृती अभियानाद्वारे प्रत्येक भारतीय नागरिकांना आपले हक्क, कर्तव्य, अधिकार याची माहिती व्हावी, तसेच शासकीय प्रशासकीय यंत्रणेचे ज्ञान व्हावे व सर्व भारतीय नागरिक सजग जागृत होऊन संविधानप्रती आदर ठेवून जगामध्ये देशाची प्रतिमा सर्वोच्च स्थानी पोहोचण्यास सहकार्य करतील अशी आशा ठेवून संविधान जनजागृती अभियान हर घर संविधान राबविण्यात येत आहे. डॉक्टर भारत नादुरे यांचे संविधान जनजागृती अभियान अंतर्गत मोफत भारताचे संविधान पुस्तक वाटप कार्यक्रम आमचा संकल्प हर घर संविधान राबवत आहोत. या अभियानाद्वारे देशभरात भारतीय संविधानाचे 1 कोटी पुस्तकाचे मोफत वाटप करून एक जागतिक विक्रम करण्याचा संकल्प केला आहे. या अभियानात आपण आपला सक्रिय सहभाग नोंदवून हर घर संविधान हा उपक्रम भारतभर पोहोचण्यासाठी मदत करावी. त्यासाठी परभणी शहरातील सावली विश्रामगृह येथे मोफत संविधान वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्राध्यापक सुरेश शेळके, इंजिनियर सुरेश फड व इतर कार्यकर्त्यांना या संविधानाचे वाटप करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट छत्रगुण नांदुरे, प्रकाश जल्लारे, पत्रकार दिलीप बनकर यांनी या कार्यास सहकार्य केले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
भारतीय स्वातंत्र्याच्या नंतर जनसामान्यांना आपलं अस्तित्व आणि त्याच्या भविष्याची खास तरतूद करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1950ला जे संविधान या देशाला समर्पित केलं आणि त्याची अंमलबजावणी झाली, तर अशा भारतीय संविधानाच्या 1 कोटी प्रती परभणी येथील डॉक्टर भारत नांदुरे यांनी एक संकल्प केला आहे की 1 कोटी ह्या भारताच्या संविधानाच्या एक संक्षिप्त पुस्तिका आहे, त्यामधून सर्वसामान्यांना या गोष्टी माहीत व्हाव्यात, ज्ञात व्हाव्यात आणि संविधान जनजागृती अभियानांतर्गत हा त्यांचा उपक्रम आहे आणि हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. कारण आज घडीला आपल्याला संविधान काय आहे आणि त्याची महती, त्याची कीर्ती, त्याची व्याप्ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सध्या केंद्र सरकार आणि राज्य सरकार ज्या पद्धतीनं संविधानाच्या बाबतीत जे गैरनिर्णय घेत आहे आणि सर्वसामान्यांच्या हिताचे, कल्याणाचे निर्णय न घेता त्यांना पाहिजे तसे ते वळवीत आहे किंवा न्यायालयाची असेल किंवा कार्यपालिकेची असेल, प्रशासनाची असेल, कशा पद्धतीने दिशाभूल करून सर्वसामान्यांची भ्रमंती किंवा लूट करत आहेत. या सर्वांवर उपाय एकच आहे आणि ते म्हणजे भारतीय संविधान आहे. आणि लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल आणि खरंच इथं जर तळागाळातल्या उपेक्षितांना, वंचितांना, दुर्लक्षितांना, बहिष्कृतांना जर न्याय द्यायचा असेल तर भारतीय संविधानाशिवाय पर्याय नाही. आणि त्यामुळं भारतातल्या प्रत्येक नागरिकाने, 140 कोटी जनतेनं भारतीय संविधानाचं जतन, वाचन, मनन, चिंतन करणं आवश्यक आहे. तरच आम्ही जगाच्या पाठीवर आपल्या भारत देशाची छाप उठू शकू. आणि या निमित्तानं भारत नांदुरे सर यांना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांच्या या उपक्रमास आमच्या लाख लाख शुभेच्छा, हार्दिक मंगलकामना. धन्यवाद.
धन्यवाद.